Rahaupdatenews.
पिसाळलेले लाल तोंडाचे माकड. एक लाल तोंडाचे माकड गेल्या वर्षभरापासून कन्नड घाट मल्हारगड या परिसरात आहे. आपल्या भागात शक्यतो काळ्या तोंडाची माकडे आहेत. लाल तोंडाची माकडे आपल्या जंगलामध्ये आढळून येत नाहीत. हे माकड माणसांना चावते म्हणून कोणीतरी किंवा बाहेरच्या जिल्ह्यामधील वनविभागच त्याला इकडे सोडून गेलेले असावे, कारण हे माकड मोटारसायकल स्वार असो किंवा पादचारी त्यांच्यावर अचानक हल्ला करते आणि चावा घेते. याचा अनुभव मी स्वतः सुद्धा घेतला आहे. हे माकड मला देखील चावलेले आहे, त्यासाठी मी 3 इंजेक्शन देखील घेतलेले आहेत आणि हे माकड पकडून त्याचा बंदोबस्त करावा अशी तक्रार देखील मी वनविभागाकडे केली होती. त्यानुसार वनविभागाने या माकडाला जुनोने भागातील जंगलात लांबपर्यंत हुसकावून लावले होते. मात्र जुनोने भागातील लोकांनाही त्याचा त्रास व्हायला लागल्यानंतर त्यांनी पुन्हा त्या माकडाला इकडे हाकलून लावले. वनविभाग माकडाला इतरत्र हाकलून देऊन त्याची जागा बदलण्याशिवाय दुसरा उपाय करत नाही किंवा त्यांना तसे करताही येत नाही, कारण त्याला जीवे मारण्याचा अधिकार नाही आणि ते माकड जंगलात त्यांच्या अधिवासात राहते, त्याला इतर कुठल्या ठिकाणी नेणार असे उत्तर देऊन वनविभाग मोकळे होते. वनविभागाचे म्हणणे देखील योग्य आहे, कारण आपण त्याच्या अधिवासात जातो, तो आपल्या अधिवासात येऊन त्रास देत नाही. मात्र घाटमार्ग रहदारीचा आहे. आता त्यातून अवजड वाहतूक बंद झाली असल्याने मोटरसायकल स्वार आणि कार चालक यांचाच वापर येथून आहे, म्हणून कमी वर्दळीचा फायदा घेऊन या माकडाला माणसांवर हल्ला करता येतो. त्यामुळे अनेक लोक आतापर्यंत जखमी झाले आहेत. तसे फोन देखील मला अनेक जवळच्या मित्रांचे आलेले आहेत. मात्र वनविभाग वरील प्रकारचे कारणे देऊन त्यावर ठोस उपाय करायला तयार नाहीत. आता एखाद्या माणसाचा मोठा अपघात या माकडामुळे झाल्याशिवाय किंवा एखादा जीव गेल्याशिवाय त्यावर वनविभाग कारवाई करणार नाही का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. चाळीसगाव तालुक्यातील नरभक्षक बिबट्याला पकडण्याच्या कामगिरीत सामाजिक वनीकरण विभागाच्या नगराडे मॅडम आणि त्यांच्या संपूर्ण सहकारी टीमने प्रचंड मेहनत घेतली आणि आतापर्यंत 2 बिबटे पकडले. मात्र वन्यजीव विभागाचे अधिकारी या माकडाबाबत तेवढी तत्परता दाखवायला तयार नाहीत, हे या ठिकाणी नमूद करावेसे वाटते. पण भविष्यात या लाल तोंडाच्या माकडामुळे एखादा प्राण गेल्याशिवाय राहणार नाही एवढे मात्र निश्चित, असे दिलीप गणसिंग घोरपडे, सह्याद्रीचा दुर्गसेवक, चाळीसगाव यांनी सांगितले आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.